या बातमीचे प्रायोजक आहेत Aadhaar critical care hospital, Vijapur road, Solapur.
Doctor Shirish Valsangkar आत्महत्या प्रकरणी संशयित आरोपी मनीषा मुसळे माने हिला आज चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. सरकारी पक्षाची बाजू ऐकत मुख्य न्यायदंडाधिकारी विक्रमसिंह भंडारी यांनी मनीषा मानेला चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. या प्रकरणी मनीषा माने यांचे वकील यांनी प्रसारमाध्यमाशी बोलताना अधिक माहिती दिली आहे. दरम्यान लवकरच डॉक्टर वळसंगकर यांच्या आत्महत्येच्या खऱ्या कारणांचा उघडा होईल असा विश्वास पोलिसांनी व्यक्त केला आहे.
पोलिसांनी न्यायालयीन कोठडीच मागितली चौदा दिवसांची. त्यामुळे न्यायालयीन कोठडी मागितल्यामुळे काही युक्तिवाद वगैरे काय झाला नाही. कोर्टाने चौदा दिवसाची न्यायालयीन कोठडी सुनावलेली, परंतु त्यांनी न्यायालयीन कोठडी मागताना तपास अधिकाऱ्याने पोलीस कस्टडीचा हक्क अबाधित ठेवून न्यायालयीन कोठडी मागितलेली आहे.
म्हणजे भविष्यात पुन्हा एकदा तपासासाठी पोलीस कस्टडीची मागणी.
कस्टडी मागू शकतात.
म्हणजे आता जामिनासाठी तुम्ही अर्ज केला तर
नाही, आम्ही M C R M C आरमध्ये असल्यामुळे आम्ही जामिनासाठी अर्ज दाखल करणार.
समजा जामीन झाला त्यांचा आणि जामीन झाल्यानंतर मग अजून त्यांनी अटक करून अजून पोलीस कोठडी मग
नाही, तो मुद्दा जामिनाच्या अर्जाच्या वेळेस कन्सिडर केला जाईल सत्र न्यायालयात. म्हणजे खरोखरच मागणार आहेत किंवा मागणार नाहीत या सगळ्या बाबी आता त्यांना काय नवीन सापडणार आहे याच्यावर अवलंबून आहे.
मागील वेळेस तुम्ही एक आठ मुद्दे मांडून एक म्हणजे वेगवेगळ्या कोर्टा कोर्टाला निदर्शनास आणून दिले होतं. त्या आठ मुद्द्यांचं जे काय झालं ते तपासाचं जरा
नाही, आठ मुद्द्यांचा ऑलरेडी ज्यावेळेस मागच्या तारखेला जर आपण सांगितल्याप्रमाणे त्यावेळेस तपास कुठला झालेला नव्हता. आजचा जो विषय आहे ती अजून आम्हाला कॉपी बघायला मिळालेली नाही आहे, कारण साहेबांजवळ आहे सर. परंतु त्यांचा तपास झाला त्या मुद्द्यावर, या अनुषंगाने त्यांनी एम सी आर मागितला, अदरवाईज त्यांनी पी सी आर मागितला असता.
म्हणजे सत्तावीस जणांचे जबाब गेल्या वेळेस घेतले घेतले होते त्यांनी.
सत्तावीस जणांचे जबाब म्हणजे त्यातलं माझ्या माहितीप्रमाणे सगळा स्टाफ मेंबर आहे आणि स्टाफ मेंबर डेफिनेटली यांच्या विरोधात बोलणार. आणि स आमचं सुद्धा तेच म्हणणं होतं, सत्तावीस काय सत्तावीसशे जणांचे जरी असले तो इन्व्हेस्टिगेशनचा भाग आहे, त्यांच्याकडनं रेकॉर्डिंग करू दे. आणि माझ्या माहितीप्रमाणे असंही आहे, त्या सत्तावीस जणांनी फक्त हिच्या वागणुकीबद्दल म्हणा किंवा काही आर्थिक विषयाबद्दल बा बोललेले आहेत. मग त्यांना त्रास होता तर ऑब्व्हियसली त्यांच्यापैकी कोणतरी तक्रार केली असती आणि एक्स्ट्रीम टेस्टचा त्रास होता तर त्या त्यापैकी कोणीतरी आत्महत्या केली असती. त्यामुळे ज्यांना त्रास आहे त्यांनी काय ॲक्शन घेतलेलं नाही आहे. पण ते आज हिच्यावर ज्यावेळेस केस दाखल झाली त्यावेळेस नव्याने हे आरोप होत आहेत असं दिसून येतं.
नातेवाईक जे त्यांचे पती, त्यांचे मुलं किंवा जे जवळचे नातेवाईक, त्यांचं म्हणणं काय आहे? म्हणजे ह्या प्रकरणात त्यांना म्हणजे कुठेतरी गुंतवल्यासारखं होत वाट असं सांगितलं
त्यांचं म्हणणं मग त्यांचं तर म्हणणं आहेच, पण तुम्ही ज लोकली जरी तुम्ही चौकशी केली चार चौघात जरी की बाबा तुम्हाला या ज्या बाबी तपास म्हणजे एफ आय आरमध्ये वगैरे दिसून येतात की एक ईमेल पाठवला आणि त्या ईमेलमुळे एवढ्या मोठ्या माणसाला मानसिक त्रास झाला आणि त्याने आत्महत्या केली, हे तुम्हाला पटतंय का? त्यामुळे हे कुणालाच पटण्यासारखी गोष्ट नाही आहे. जरी आज त्यांनी ती केस त्या मुद्द्यावरच क्लोज करत असतील किंवा त्याच मुद्द्यावर त्यांनी इन्व्हेस्टिगेशन करत असतील, पण हा मुद्दा कोणालाही पटण्यासारखा नाही.
साहेब, एक गोष्ट, पी सीचा हक्क राखून एम सी आर मागण्याची आवश्यकता होती का?
हे आता नवीन जे बी एन एस आलेलं आहे त्याच्याप्रमाणे तसं पोलिसांना अधिकार दिलेले आहेत.
बरं.
त्यामुळे ते मागू शकतात. पूर्वी कसं चौदा दिवसापर्यंत पी सी आर मागता येत होता, आता ते हक्क अबाधित ठेवून म्हणजे आता पाच दिवस झालेत, रोज जे नऊ दिवस असतील, आठ नऊ दहा दिवस, तर ते मागू शकतात.
गृहकला तपास
तपास पूर्ण वाटतंय का सर?
तपास जसा पाहिजे तसा झाला असा आम्हाला वाटत नाही आहे.
म्हणजे काय वाटत नाही तपासामध्ये काय त्रुटी राहिल्या?
म्हणजे आमचं म्हणणं असं आहे की ह्या ह्या कारणावरून आत्महत्या होऊ शकत नाही आहे. मग तुमच्या माध्यमातून आम्हाला जे नवीन नवीन विषय कळाले होते, कौटुंबिक कलह वगैरे, याच्याबद्दल कुठलाही तपास झालेला दिसून येत तर येत नाही आहे.
तुम्ही कोर्टाच्या निदर्शनास का आणून दिलं नाही की गृहकला?
नाही, हा तपासाचा भाग आम आम्हाला निस निदर्शन आणून देता येत नाही आहे, कारण हा इन्व्हेस्टिगेशन ऑफिसरचा अधिकार आहे. त्यांनी जे कोर्टासमोर आणणार त्याच्यावर आम्हाला युक्तिवाद करावा लागतो.
नाही, तुमच्या पक्षकार अगर समजा कोर्टात हे मुद्दे मांडले किंवा तुमच्या मार्फत ते मांडू शकतात.
नाही, आम्हाला मुद्दे मांडायची संधी आता नाही. आम्हाला ट्रायलच्या वेळेस आम्ही हे मुद्दे आणू, ज्यावेळेस आमच्याकडे जे काय पुरावे असतील किंवा ज्या काय बाबी आम्हाला आता त्यांनी काय नेमकं रेकॉर्डिंग केलं आहे त्याच्या प्रती आम्हाला दोषारोपपत्र दाखल झाल्यावर मिळतील, त्या अनुषंगाने जर अभ्यास करून आमच्याकडे काय पुरावे आहेत, काय पुरावे मिळतील किंवा ह्या सत्तावीस लोकांनी कोणत्या परिस्थितीत तो जबाब दिला, ह्या सगळ्या गोष्टी त्यावेळेस आम्हाला लक्षात येतील. पण आता आम्हाला काहीच माहीत नाही, आम्ही सुद्धा अंधारात आहे.
सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या संदर्भात पुढं आलं नाही अजून.
सी सी टी व्ही कॅमेऱ्याच्या आज माध्यमातूनच मला समजलं, परंतु सी सी टी व्हीबद्दल आजपर्यंत तर काय रेकॉर्ड दिसत नाही आहे.
ते बाहुलीचा एक विषय आला होता, काळ्या जादूचा एक विषय आला होता,
नाही, तो तपासामध्ये कुठं दिसून येत नाही आहे, संबंध नाही आहे, ते कुठं आलेलं नाही.
ते तपासाचा आणि त्याचा काय संबंध नाही.